देवींच्या अनेक पीठांपैकी मूळपीठ असलेल्या Mahurच्या श्री रेणुका देवी या प्राचीन मंदिराच्या बांधकाम अंकेक्षणाचा प्रश्न नुकत्याच नांदेड व यवतमाळ जिल्ह्यामध्ये आलेल्या 4.4 स्केलच्या भूकंपाच्या पार्श्वभूमीवर ऐरणीवर आलेला आहे. रेणुका देवी संस्थानचे प्रभारी व्यवस्थापक योगेश साबळे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता व्यवस्थापकांनी स्ट्रक्चर ऑडिटच्या बाबतीत आपल्याला काहीच माहीत नाही असे सांगितल्याने मंदिराच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह लागले आहे. असाच काहीसा प्रकार फायर ऑडिटच्या बाबतीत सुद्धा घडलेला असून अशासकीय विश्वस्त स्ट्रक्चर आणि फायर ऑडिटच्या बाबतीत गंभीर नसल्याने त्यांचे धर्मादाय खात्याकडून सुमोटो निलंबन गरजेचे असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. जगतजननी आई रेणुकेचे Mahur येथील पुरातन मंदिर जगप्रसिद्ध असून या ठिकाणी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हे मंदिर 12व्या शतकातील प्राचीन वास्तुशिल्प असून पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमध्ये आहे. मूळ मालक असलेल्या वनविभागाला विश्वस्त पदापासून सुद्धा डावलले आणि धर्मदाय या खात्याची कागदोपत्री दिशाभूल करून काही विश्वस्त विश्वस्त झालेले असून तेच विश्वस्त चार शासकीय विश्वस्तांना सुद्धा अंधारामध्ये ठेवून फायर आणि स्ट्रक्चर ऑडिट याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा प्रकार उघड झालेला आहे. प्राचीन रेणुका मंदिर पुरातत्व खात्याच्या निगराणीमध्ये असून स्थानिक विश्वस्तांनी मातृतीर्थ तलावाचा जसा अनधिकृत ताबा घेतला तसाच काहीसा प्रकार रेणुका मंदिर आणि परिसराच्या बाबतीत चालू ठेवलेला आहे. पोकळ पायऱ्या, तटरक्षक भिंतीला पडलेल्या भेगा भूकंपाच्या पार्श्वभूमीवर मंदिर रक्षणासाठी सक्षम नाही. त्यामुळे नूतन अध्यक्षपदी रुजू झालेल्या प्रथम जिल्हा व सत्र न्यायाधीशांनी या अशासकीय विश्वस्त मंडळीचे काळे कारनामे आलेल्या तक्रारी बघून प्रथम मंदिर संरक्षणाचा प्रश्न सोडवावा आणि नंतर मंदिर प्रशासनाच्या बैठकीमध्ये ढिसाळ व्यवस्थापन या बाबतीमध्ये विश्वस्तांना धारेवर धरावे. तसेच मंदिर नष्ट होण्याच्या बेतात असताना कोरोना काळामध्ये अनधिकृत मंडळींकडून मागविण्यात येत असलेल्या मनी ऑर्डर व बँक खाते याची तपासणी करून फोन पे व गुगल पेच्या माध्यमातून आलेल्या लाखोच्या देणग्या आणि त्यातून मंदिर प्रशासनाचे झालेले आर्थिक नुकसान तपासावे अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. त्यामुळे आता नवनिर्वाचित अध्यक्ष या संपूर्ण प्रकरणावरती काय तोडगा काढतात याकडे देशभरातील असंख्य भाविकांचे लक्ष लागले आहे. विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.